महाराष्ट्र शासनाच्या हिंदी सक्तीच्या धोरणाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अत्यंत खमकी भूमिका घेत महाराष्ट्रात हिंदीची सक्ती होऊ देणार नाही असा रोखठोक पवित्रा घेतला आहे. त्यासाठी तमाम मराठी जनांच्या वतीने महाराष्ट्राची ताकद दाखवण्याकरता मराठी हाच एकमेव अजेंडा ठेवून येत्या 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चाचे नियोजन केले. या मोर्चाला मनसेकडून शिवसेना पक्षाचे खासदार संजय राऊत यांना देखील निमंत्रण देण्यात आलं आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात भूमिका मांडण्यासाठी आपणही या मोर्चात यावं असं निमंत्रण मनसेने संजय राऊत यांना फोनवरून दिलंय. मराठी माणसाच्या हितासाठी आमच्यातले क्षुल्लक आणि किरकोळ वाद संपवायला तयार आहोत असं विधान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी करून उद्धव ठाकरे यांच्याशी जुळून घ्यायला तयार असल्याचे थेट संकेत दिले आहेत. गेली महिना 2 महिने ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा सुरू होत्या, मात्र यासाठी थेटपणे पाऊल कोणी उचलत नव्हते. अखेर हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पहिलं पाऊल उचलून संजय राऊत यांना फोन करून मोर्चात सहभागी होण्यासाठी आमंत्रण दिलं आहे. त्यामुळे येत्या या मोर्चात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.